शासनाने महिलांना राजकीय क्षेत्रासह सर्वच क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीत स्थान जरी दिले असले तरीही पुरुषांची मक्तेदारी कायमच असल्याचे दिसून येते. ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी महिलांची निवड निव्वळ देखाव्यापुरती असून सरपंचपतीच गाळा हाकतात किंवा कामकाजात ढवळाढवळ करतात हे मात्र निश्चित. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 39(1) नुसार महिला सरपंचांच्या कामात सरपंचपती हस्तक्षेप करीत असल्याची तक्रार अचलपूर गटविकास अधिकारी यांच्याकडे PATHROTH येथील तक्रारकर्त्यांनी केली. PATHROTH ग्रामपंचायतची एकूण 17 सदस्य संख्या असून 10 महिला व 7 पुरुष सदस्य असताना भाजपा समर्थित जयसिंग विकास पॅनल सत्तारूढ आहे. शासनाच्या नियमानुसार मागासवर्गीय महिला सरपंचपदी नंदा महेश राऊत या सरपंचपदी आहेत. तेजराज प्रल्हाद गोरले, प्रणव धर्मेंद्र हावरे यांनी गटविकास अधिकारी अचलपूर यांच्याकडे केलेल्या तक्रारीनुसार महिला सरपंच असल्याने त्या नियमित दररोज हजर राहू शकत नसल्याची सबब सांगत सरपंचपती स्पष्टीकरण देतात. सरपंचांच्या अनुपस्थितीत महत्त्वाच्या कागदपत्रावर स्वतः सरपंचाची सही करत असल्याची शक्यता नाकारता येत नसल्याचा गंभीर आरोप केला आहे. सरपंचपती दररोज ग्रामपंचायत कार्यालयातील सरपंचांच्या दालनात हजर असल्याचा पुराव्याचे चित्रीकरण तक्रारकर्त्यांकडे असून ती समाज माध्यमावर प्रसारित झाली आहे. त्यांच्याच आदेशावरून ग्रामपंचायत आवारातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद केल्याचे तक्रारीत नमूद आहे. गंभीर आरोप असलेल्या तक्रारीची दखल घेऊन त्वरित कारवाई व कॅमेरे पूर्ववत सुरू करण्याची मागणी तक्रारदारांसह ग्रामस्थ करीत आहेत. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROTH.